नमस्कार, आज आपण दुधी भोपळ्याची भाजी बघणार आहोत, तेही एकदम झटपट पाच मिनिटात होणारी अशी ही भाजी. शिवाय इथे आपण कोणत्याही प्रकारचे वाटणाचा वापर केलेला नाही. अगदी साधी सोपी आणि खायला एकदम टेस्टी अशी झटपट पाच मिनिटात होणारी ही दुधी भोपळ्याची रस्सा भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. जर तुम्ही घाई गडबडीत असाल आणि मसाला वगैरे वाटायला वेळ नसेल त्यावेळेस अशा प्रकारे दुधी भोपळ्याची भाजी तुम्ही बनवू शकता. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कवळा असा दुधी भोपळा घेतलेला आहे. आता हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याचे आपल्याला आता साल काढून घ्यायचे आहे. मी कट करून वरचे देठ हे पूर्ण साल काढून घेणार आहे. आता इथे मी अर्ध्याच दुधी भोपळ्याची भाजी करणार आहे. आता हे साल काढून घेतलेले आहे दुधी भोपळ्याचे. आता आपल्या ह्याचे बारीक असे मीडियम फोडी करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी ह्या बारीक अशा फोडी केलेल्या आहेत व जे मधले असते ते मी दुधी भोपळ्याचे काढले आहे. हे तुम्ही ठेवले तरीही चालेल. आता आपल्याला गॅसवर एक कुकर ठेवायचा आहे. आता आपण साधी सिंपल अशी ही दुधी भोपळ्याची रस्सा भाजी करणार आहोत. त्यासाठी इथे आपल्याला फक्त एक कांदा लागणार आहे बारीक चिरलेला व घरातले आपले बेसिक मसाले असतात त्याचा वापर आपण इथे करणार आहोत. आता मी कुकरमध्ये थोडेसे तेल टाकलेले आहे. तेल हे गरम झाले की आपल्याला इथे जिरी मोहरीची फोडणी द्यायची आहे. आता तेलामध्ये मोहरी चांगली तडकली गेली की मी थोडेसे इथे जिरे टाकलेले आहे. आता यामध्ये मी काही लसणाच्या बारीक अशा फोडी केलेल्या आहेत, चार पाच लसणाच्या पाकळ्या इथे टाकलेल्या आहेत. आता चांगले परतून घ्यायचे आहे आपल्याला इथे. आता लसूण चांगला थोडा परतला गेला की इथे आपल्याला बारीक चिरलेला एक कांदा टाकायचा आहे. मी मोठ्या साईजचा इथे कांदा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे मीडियम साईजचा कांदा असेल तर तुम्ही इथे दोन कांदे बारीक चिरून इथे टाकू शकता. आता इथे आपल्याला कांदा हा चांगला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून या कांद्यातला कच्चापणा निघून जाईल. छानपैकी मी असा ब्राऊन असा कलर येस तोपर्यंत हा कांदा चांगला परतून घेणार आहे. अशा प्रकारे इथे आपला कांदा चांगला परतून झालेला आहे. आता इथे आपल्याला घरातले बेसिक मसाले टाकलेले आहे. त्यामध्ये मी घरातला काळा मसाला, कांदा लसूण मसाला, हळद व थोडीशी हिंग असे हे मसाले इथे टाकलेले आहे. आता मसाले टाकल्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ टाकलेले आहे आणि आता आपल्याला हे चांगले परतून घ्यायचे आहे. छानपैकी हा मसाला आपल्याला कांद्यामध्ये परतून घ्यायचा आहे. आता एक दोन मिनटं हा मी चांगला परतून घेतलेला आहे. आता इथे मी दोन ते तीन चमचे एवढे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे थोडासा थिकनेस येतो, त्यामुळे इथे आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. आता इथे आपला चांगल्या प्रकारे मसाला परतला गेलेला आहे. आता इथे आपल्याला चिरलेला दुधी भोपळा टाकायचा आहे व छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. व इथे तुम्हाला ज्याप्रमाणे इथे रस्सा हवा आहे तेवढे तुम्ही इथे पाणी ॲड करू शकता.
आता मी इथे एक ग्लास एवढे इथे पाणी ॲड करणार आहे. तर पाणी टाकल्यानंतर आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. छानपैकी इथे आपला दुधी भोपळ्याची भाजी इथे झटपट पाच ते दहा मिनिटात करून होते व भोपळाही कुकरमध्ये आपण करणार आहे, त्यामुळे लगेच शिजतो. तर मी थोडे अजून पाणी ॲड केलेले आहे. आता इथे आपल्याला कुकरचे झाकण लावून एक शिट्टी होऊन द्यायची आहे. एक शिट्टी झाली की इथे आपला दुधी भोपळ्याची भाजी रेडी होते. अशा प्रकारे इथे एक शिट्टी झालेली आहे. एक शिट्टी झाल्यानंतर कुकर गार झाल्यानंतर तुम्ही इथे झाकण काढून बघू शकता. छानपैकी इथे आपली रस्सा भाजी दुधी भोपळ्याची मस्तपैकी रेडी झालेली आहे, टेस्टी अशी भाजी. अशा प्रकारे तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपीज माझ्या चॅनलवर बघायला भेटतील. आता इथे मी हिरवीगार अशी कोथिंबीर वरतून चिरून टाकलेली आहे. मस्तपैकी आपली इथे रस्सा भाजी तुम्ही भातासोबत, चपाती, भाकरी कशासोबतही खाऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय. आणि हो, व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करत जा आणि तुमच्या छान छान कमेंट इथे व्हिडिओवर करत जा.